जे जे ज्या ज्या वेळी करायचे ते ते त्या त्यावेळी करायचे, कारण जीवनात पैसा, मित्र, नाव, प्रसिद्धी, नोकरी, माया, प्रेम सगळं परत मिळवता येतं. मात्र एक गोष्ट परत कधीच मिळवता येत नाही, ती म्हणजे गेलेली वेळ.
डुगू महाराजनी बघा वाढदिवसाच्या दिवशी का केलं तर सगळी रांगोळी सांडवून टाकली इथे. आणि आता ए डुगू, आता माझी चप्पल फेकली तिकडे. अरे देवा, मारुची तुझी पण चप्पल फेकली, माझी पण, सगळं तुझी, त्याच्या बाबाची पण चप्पल फेकली. <laughs> सगळ्यांच्या चप्पला फेकून ठेवल्या इथे. पा, वाढदिवस आहे ना म्हणून तुला मारत नाही आहे मी डुगू.
फुलही फेकला.
मग बघ ना, सगळं फेकलं ना बाई.
पायात कसं आहे पाय ना.
डुगू इतका मुजर झाला तू, मारू का तुला आता मी?
फेकू का तुले? चपला फेकलास तसा फेकू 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 फेकू.
<laughs> आज तुझा बर्थडे आहे म्हणून तुला नाही का दणके नाही देत आहे मी, समजलं का? नाही मा, दणके तर देतच नाही मी तुला, कधीच नाही देत ना डुगू. <laughs> नमस्कार मंडळी, स्पर्श या यूट्यूब चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करत आहे. तर मी आता जात आहे मार्केटला. डुगूचा आज आहे वाढदिवस, तर काही सामानही घ्यायचं आहे आणि मला परत बँकेचंही काम करायचं आहे. आणि सेलिब्रेशन तर आम्ही उद्यालाच करणार आहे, आज काही करणार नाही आहे. आणि आज असं विचार केलं की साई मंदिरमध्ये किंवा मग स्वामी समर्थाच्या मंदिरमध्ये जायचं, दोनपैकी एक, आणि जमलं तर दोन्ही पण मंदिरामध्ये जायचं असं ठरवलेलं आहे. तर बघू आता कसं होतं. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर का व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि डुगूला छान छान बर्थडे विशेस देऊन जा.
ना सगळ्यात अगोदर मार्केटमध्ये पोहोचल्यानंतर मी जे काम केलं ते म्हणजे बँकेचे, कारण बँक ना 4 वाजतापर्यंतच ओपन राहते.
ओके, तर आत्ता बँकेचं काम झालेलं आहे. आता मी जात आहे मार्केटला, तिथून थोडीफार खरेदी करते आणि परत मला थोडं ज्वेलरी शॉपमध्ये सुद्धा काम आहे. तर ती
मंडळी, डुगूसाठी त्याच्या बड्डेनिमित्त काहीतरी गिफ्ट घ्यायचं होतं. तर असं काही ठरवलेलं नव्हतं की काय चांदीचंच घ्यायचं म्हणून, पण मग माझ्या लक्षात आलं होतं की कार्तिक बोलले होते की दिवाळीला त्याला चांदीची चैन घ्यायची म्हणून, पण त्यांनी काही म्हणजे त्यांच्या लक्षातच नव्हतं राहिलं, तर त्यांनी काही घेतलेली नव्हती. तर मग मी म्हटलं की चला आता त्याच्या बड्डेनिमित्त चैन द्यायची म्हणून. तर मग आमच्या दोघांकडनं ही चैन सिलेक्ट केलेली होती, जी ब्रॉडवाली चैन आहे तर ती, आणि जी बारीकवाली चैन होती तर ती तशीच त्याच्याकडे होती. त्याच्या मामाने त्याला बारशाच्या वेळेस गिफ्ट दिलेलं होतं. तर ही चैन कशी वाटली?
खूप जास्त संध्याकाळ झाली आणि डुगूसुद्धा झोपलेला आहे. तर आता ना आम्ही साईबाबाच्याच मंदिरामध्ये जातो, कारण स्वामी समर्थाचा मठ ना भरपूर दूर आहे. तर कार्तिक म्हणाले की इथेच साईबाबाच्याच मंदिरामध्ये जा म्हणून.
तर नंतर त्यांना वेळ मिळाले का त्यांच्यासोबतच जाऊ आम्ही आता स्वामी समर्थाच्या मठामध्ये. आता सध्या तरी आम्ही आता साईबाबाच्या मंदिरमध्ये जातो. आता डुग्गू आणि रुचू येणारच आहे थोड्या वेळात, तर थोडा वेळ इथे थांबलेली आहे मी मार्केटमध्येच. आणि तो झोपलाही आहे म्हणत आहे. म्हटलं तसंच उठवणार घेऊन ये म्हटलं त्याला, आता रेडी वगैरे करणं. आता बघू आता हे किती वेळात येते. तर ऑलमोस्ट संध्याकाळ तर झालेलीच आहे. सगळं कामं करता करता, म्हणजे मार्केटचे काम, बँक, हे सगळं करता करता पूर्ण संध्याकाळ झालेली. ओके, तर आता शॉल वगैरे घेते मी. तिथे शॉल चढवायचं ठरवलं साईबाबाच्या मंदिरमध्ये. मंडळी, डुगूच्या बड्डेसाठी आम्ही घेतली चांदीची चैन त्याला गिफ्ट. सो तुम्हाला आवडलीच असेल, दाखवली आहे मी व्हिडिओमध्ये. छान आहे ती, ब्रॉड आहे, तर मलाही आवडली आणि कार्तिकला सुद्धा त्याची डिझाईन आवडली, तर तीच घेतली आम्ही. आणि नेक्स्ट टाईम आम्ही त्याच्यासाठी सोन्याची सुद्धा घेऊच, नक्की घेऊ त्याच्यासाठी सोन्याची सुद्धा चैन. आणि आता डुगू येणारच थोड्या वेळात, तर आम्ही जाऊ आता साई मंदिरमध्ये. मी बसून आहे इथे, त्यांना येईपर्यंत इथे वाट बघत आहे. सो असं त्याचं व्हिडिओ आम्ही बड्डे सेलिब्रेट करत आहे, शॉर्ट बट स्वीट. आज तर साई मंदिरमध्ये जाऊ आणि उद्याला त्याचं सेलिब्रेशन करू. त्याच्या मामाने सुद्धा त्याच्यासाठी मस्त असा गिफ्ट आणलेला आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळेल. ना मंडळी, आपल्या मुलाची खुशी आपल्यालाच करावी लागणार आहे, कोण दुसरं करणार आहे. त्यामुळे ना मी माझ्या मुलाची खुशी करत आहे. असं म्हणणार की कशाला एवढं वगैरे, मी जास्त नाही करत आहे, थोडंसंच करत आहे. पण मला माझ्या मुलाची खुशी करायची आहे. माझ्या मुला इतकं मला कोणी एवढं इम्पॉर्टंट वाटत नाही, त्यामुळे मला माझ्या मुलाची खुशी करणं गरजेचंच आहे. जर आम्ही आई वडीलच त्याची खुशी नाही करणार तर कोण करणार सांगा बरं. आणि प्रत्येक आई वडील आपल्या मुलाला काहीच कमी करत नाही, हे सगळ्यांनाच माहीत आहे की आपण आपल्या मुलांना कधीच आपण काही कमी पडू देत नाही. तर असंच थोडंसं त्याचं शॉर्ट बट स्वीट बड्डे करण्याचं ठरवलेलं आहे. I hope तुम्हाला आवडलं असेल माझं डिसिजन. आणि सगळ्यांना खूप खूप thank you. सगळ्यांनी व्हॉट्सअपला, फेसबुकला, इंस्टाग्रामला, सगळीकडे ना सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत सारखं विश करत आहे. तर सगळ्यांना thank you so much. तुम्ही इतकं भरभरून डुगूला प्रेम दिल्याबद्दल, आशीर्वाद दिल्याबद्दल thanks a lot. Thank you, thank you so much. तुमचं खरंच असंच आशीर्वाद राहू द्या डुगूवरती.
नंतर मी गेली शॉल घ्यायला. शॉल किंवा चादर चढवायचंच होतं तर मला इथे चादर आवडलेली होती. खूप सुंदर अशी चादर होती. एक दोन दुकान फिरली मी तिथल्या तिथेच, पण तिथे मला काही आवडलेली नाही. मग इथे पंचशीलमध्ये ही चादर मिळाली, तर खरंच खूप सुंदर होती. आणि म्हणजे ना कलर वगैरे मला एकदम बघितल्याबरोबरच आवडली ही चादर.
हाच नेतात का कलर? मला बघता क्षणीच आवडला हा कलर. ठीक आहे ना, अजून बघू द्यात कोणते कलर आहेत तर. येलो तर खूप घेतात, कॉमन आहे. हा पण चांगला वाटत आहे ना.
हाच छान वाटत आहे, हाच दे. हे लोक फायनली आले आता. किती वाजले? 7 वाजता आले. काय करून राहिले होते
तुला उठला.
आपण? हा टॉप कुठला आहे?
माझा.
कधी घेतलीस?
तवरस काऊन?
बरं चल आता, मी एवढं सगळं पकडून राहिली ना, तू पकड ना बाबूला. चल ना आता मंदिरामध्ये.
हो, मी ना जिरवत जिरवत आणलो.
हा चल चल चल.
हो का? चल चल.
डुगी येते का माझ्याजवळ?
जा डुगी.
येते माझ्याजवळ. थांब, शिंगाडा देतो डुगीला.
फायनली आम्ही आलो तर साई मंदिरमध्ये. जास्त काही गर्दी दिसली नाही. आज गुरुवार होता, पण आता काही वेळाने गर्दी तर होणारच. गुरुवार असल्यामुळे भरपूर गर्दी होत असते साई मंदिरमध्ये. आणि यांनी ना घरीच भरपूर उशीर केला.
डुगू काऊन रे?
हो, उठला ना, उठला.
हा बा, तेरा बर्थडे है, बर्थडे बॉय, तेरे लिए ही है सब कुछ ये. पाचीच्या अंगावरचा जास्त आहे ना हा.
डुगूची आणि रुचूची छान फोटो वगैरे काढली. आणि ना मंदिरामध्ये आम्ही तिघेही भरपूर दिवसानंतर आलेलो होतो, तर छान वाटत होतं आणि अगदी शांत शांत मन एकदम प्रफुल्लित वाटत होतं इथे आल्यानंतर.
पाया पड डुगू, नमस्कार कर. चलो चल आतमध्ये.
त्यानंतर ना डुगूच्या बर्थडेनिमित्त बाबांना शॉल चढवून घेतली. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर का हा व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट करायलाही विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओसुद्धा शेअर करत जा मैत्रिणींनो.
बघायचा वाढदिवस. ही डुगू चल चल जा जा बाबू. ते फुल घेऊन येशील का?
या थोडं मागा.
हम्म.
डोकं टेको Duggu. फुल घेऊन ये, बाबाजवळचं फुल घेऊन ये.
ते फुल देतो. वाढदिवस करून आलो ना, हे रे इकडे. चला.
डुगू इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, डुगू इकडे बघ.
काही वेळानंतर aartiला सुरुवात झालेली होती आणि बघू शकता किती पब्लिक आहे, तर भरपूर अशी लोकं आलेली होती आणि आज गुरुवार होतं, त्यामुळे तर गर्दी तर होणारच होती. आणि काही लोकं इथे शांत बसलेली होती, आपल्या मनातल्या इच्छा त्या व्यक्त करत होते बाबाच्या समोर. आणि काही लोकं इथे महाप्रसादीच्या लाईनीमध्ये लागलेले होते. त्यानंतर महाप्रसाद घेतला आम्ही. आणि दर गुरुवारला काही नाही काही महाप्रसाद असतोच, मसाला भात, पुरी भात, म्हणजे वेगळे वेगळे प्रत्येकजण करून आणत असतो. आणि इथे डुगूचं काय सुरू होतं, शेअर करत होता तो. बुंदी होती प्लेटमध्ये, तर तो बुंदी त्या दुसऱ्या दीदीला देत होता. तर किती छान ना, <laughs> शेअरिंग is caring. तर असं तो म्हणजे प्रत्येक व्यक्तीला कोणीही असो, तो काही खात असेल आणि त्याच्यासमोर कोणी जर असणार ना, तर तो पहिल्यांदा तर तो त्या व्यक्तीलाच देत असतो आणि नंतर तो खात असतो. तर असंच आहे त्याचंही, <laughs> खूप प्रेमळ असं, म्हणजे निस्वार्थी प्रेम म्हणू शकता ह्याला. गु, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बेटा. तू खरंच खूप चांगला गुणी मुलगा बन बेटा, बाकी काही नाही. आणि समोर जाऊन तू छान यशस्वी हो, मोठा माणूस बन. आणि ना तू जेव्हा मोठेपणी हा व्हिडिओ बघशील ना, तेव्हा तुला खरंच असं वाटेल की माझ्या आईने किती छान अशी मेमोरीज बनवून ठेवलेली आहे माझी. आणि इथे बघा त्या मुलीला काय करतोय तर Duggu. ना ह्या दोघांची काहीतरी वेगळीच अशी मस्ती सुरू होती, म्हणजे एकमेकांच्या पाठी धावणं. आणि ती दीदी डुगूच्या मागे धावत होती आणि हा दुसरीकडेच धावत होता.
Duggu, काय शोधून राहिला आता? तुला काय खायचं आहे बेटा? काय खाते रे? पुरी खाल्ली ना तू? हा डुगी, पुरी खाल्ली ना तू? अजून काहीतरी पाहिजे का? चला आता घरी जाऊया आपण.
भरपूर उशीर झाला होता, निघालो होतो आम्ही घरी जायला. तर रुचूला ना तिथे कुर्त्या आवडलेल्या होत्या, तर तीच कुर्त्या घेत होती आणि मलाही आवडलेल्या होत्या, खरंच खूप सुंदर होत्या. त्यानंतर इथे रॅली निघालेली होती, गोंडवाना असं काहीतरी लिहिलेलं होतं तिथे. तर गोंडवाना कास्टची रॅली निघालेली होती, तर तीच बघत होतो आम्ही, एन्जॉय करत होतो रॅली. आणि मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट थ्रू नक्की कळवा. आवडल्यास व्हिडिओ शेअर करायलाही विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा.
अरे ऐसा टुकुर टुकुर कहाँ देख रहा है? हाँ? जाने नहीं काम का। हाँ, पीके हो पीके.
लहान लहान मुलांच्या आई पण आहे तिथे.
तर मंडळी, स्वस्थ राहा, मस्त राहा, खुश राहा. भेटूया नेक्स्ट vlogमध्ये. तोपर्यंत बाय बाय.